नमस्कार मंडळी, तर नेहमी भोपळ्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल, काहीतरी नवीन करायचं आहे म्हणून आज भोपळ्याचे काप केलेले आहेत. तर इथे घेतलेला आहे मी भोपळा आणि ते पीस केलेले आहेत, जसं तुकडीचे पीस आपण करतो ना तसंच केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण टाकायचा आहे. लसूण टाकलेला आहे, सोबत मसाला, मीठ, हळद आणि गरम मसाला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर ते मी टाकून घेते आहे. आणि ह्या तुकड्या खूप छान होतात, एकदा तरी ट्राय करा. मच्छीसारखं जर तुम्हाला फ्लेवर हवा असेल, म्हणजे नेहमीच्या भोपळ्याची भाजी कशी थोडीशी गोडसर होते, तर जर ह्या पद्धतीने केली तर तुम्हाला खायलासुद्धा आवडेल. पूर्ण अशा तुकड्यांसारखा वाट. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ ना मॅरिनेट करत ठेवायचा, कारण मसाला आणि मीठ सगळा जिरला पाहिजे. तर हे सगळं असं पसरवून घ्यायचं. तेल गरम केलेलं आहे तव्यावर. आता ना एक एक काप टाकून ठेवायची आणि एकदम लो फ्लेमवर, लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही तुकड्या फ्राय करतात तसेच करायचे आहेत. तर इथे मी एक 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 टाकून घेते आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर हे असं टाकून घेतलेलं आहे मी तव्यावर. आता ना एक साईड झाली होती माझी, म्हणून मग मी असं परतून घेतलं. बरं, हे भोपळ्याचे काप करत असताना मला एक गोष्ट जाणवली की हे काप थोडे नरम होतात. तर त्याच्यासाठी बेस्ट टिप ही की तुम्ही ह्याला रवा लावू शकता. कारण कसं होतं, जेव्हा तुम्ही हे काप करत होतात, कारण मी ही रेसिपी नेहमीचा भोपळा खाऊन कंटाळली होती. तर म्हणजे नेहमीची जी भोपळ्याची भाजी आहे ना ती खाऊन कंटाळली होती, काहीतरी युनिक पाहिजे, काहीतरी नवीन पाहिजे, म्हणून मग ही व्हिडिओ मी यूट्यूबला सर्च केली, अशी कोणती व्हिडिओ आहे का म्हणून, आणि मग मला ती व्हिडिओ सापडली. तर त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलं की ते भोपळ्याचे काप त्यांनी केले. पण मी असं म्हणत नाही, मी त्यांना दोषी नाही ठरवत आहे. त्यांच्या पद्धतीने जर त्यांनी बनवली होती तर ती नक्कीच त्यांची कडक वगैरे झाली असेल काप, पण माझी नाही झाली. सो मग मी एक नवीन काहीतरी म्हणून त्याच्यामध्ये वेगळा इन्ग्रेडियंट्स टाकला, जो म्हणजे रवा. तर एक बाजू पूर्ण फ्राय झालीच, नंतर मी सेकंड बाजू पलटून घेतली तर ती पण फ्राय झाली. थोडेसे नरमच होते, म्हणून मग काहीतरी कडक वाटावं आणि ते जे काप आहेत ते सुटायला नको म्हणून मग मी वरून रवा स्प्रेड केला आणि कोथिंबीर लावली. बरं, एक साईडला मी रवा स्प्रेड केला बरोबर, तर थोडा वेळ तो रवा तेलामध्ये कडक होईपर्यंत मी ठेवला आणि नंतर मग मी ती बाजू पलटून घेतली आणि मग पुन्हा दुसऱ्या साईडला पण मी रवा लावून घेतला. मग मला अंदाज आला आणि त्याच्याने ते काप अतिशय म्हणजे बोलू शकता जे मॉइस्ट होते जेव्हा मी मसाल्याचं काप बनवले होते तेव्हा, तर ते तसं न होता मस्त कडक झाले होते आणि खायलासुद्धा छान लागले. तर असा मी दुसऱ्या साईडीन पण रव्याचा कोटिंग म्हणून स्प्रेड केलेला आहे रवा. आणि आता असं आपल्याला पूर्ण साईडून आहे ना हा एक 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 काप पलटी करून घ्यायचा आहे. आणि हे पूर्ण अजिबात हाय फ्लेम ठेवायची नाही, लो फ्लेमवरच जायचं आहे, कारण लो फ्लेमवरून गेलात तर ते करपत नाही. आणि जो तुम्हाला जशा फॉर्ममध्ये जसं तुम्हाला कडक वगैरे हवा आहे तर तसा तो होतो. तर बघू शकता दोन्ही साईड अशा मस्त सुटल्या आहेत, हे बघा. आणि हे थोडा वेळ ठेवल्यानंतरचं रूप आहे भोपळ्याचं, हे बघा. ही काप बघा, बघू शकता तुम्ही कशी मस्त झालेली आहे आणि टेस्टला पण अतिशय सुंदर लागते.